नमस्कार, तर बघूयात अ, सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सध्या सोयाबीनला काय मार्केट आहे डिटेलमध्ये बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी. यामध्ये जर बघितलं तर ज्या उदगीरमध्ये जे आहे कमीत कमी चार हजार चारशे ऐंशी तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे सदतीस रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव उदगीरमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर पाचोरामध्ये जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये मार्केटचे बाजारभाव जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी एकशे ऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी जर बघितलं तर ज्या बाजारभावामध्ये आपल्याला नक्कीच थोडी थोडी सुधारणा आहे. क्विंटल मागे शंभर ते दोनशे रुपयांनी वाढ आहे. माजलगावमध्ये कमीत कमी चार हजार शंभर तर जास्तीत जास्त चार हजार चारशे बावन्न रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे, गेलेले आहे. तुरीचे बाजारभाव थोडे थोडे सुधारत आहे, मात्र बाजारभाव कमीत कमी पाच हजार रुपये सहा हजार रुपये झाले पाहिजे तरच जे शेतकरी मित्रांना परवडेल. सध्या मात्र जे तुरीचे बाजारभाव आपल्याला या ठिकाणी कमी आहे, मात्र बाजारभाव वाढू शकतात असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. लासलगावमध्ये कमीत कमी तीन हजार पाचशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे बावन्न रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी सोयाबीनला गेलेले आहे. धन्यवाद.